आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्यामागे प्रचंड हालचाली सुरू आहेत. विशेष म्हणजे सत्ताधारी पक्षांकडून देखील निवडणुकीची जय्यत तयारी केली जात आहे. असं असताना आता एक मोठी बातमी समोर आली आहे. सत्ताधारी दोन पक्षांमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू झाली. तर काय आहे संपूर्ण बातमी आपण जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा सर्व प्रकारच्या राजकीय घडामोडी सर्वप्रथम बघण्यासाठी. महाराष्ट्राने गेल्या 4 ते 5 वर्षात अनेक राजकीय घडामोडी पाहिल्या. विधानसभेच्या 2019च्या निवडणुकीनंतर महाराष्ट्राला एक अनोख्या युतीचं सरकार बघायला मिळालं. त्यानंतर 2.5 वर्षांनी जे घडलं त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र थक्क झाला. तेव्हापासून सुरू झालेल्या राजकीय घडामोडी काही थांबायचं नाव घेताना दिसत नाहीयेत. सातत्याने धक्क्यावर धक्के देणाऱ्या राजकीय घडामोडी घडत गेल्या. राज्यात सत्तांतर झाल्यानंतर एक वर्षाने महाराष्ट्राच्या जनतेला आणखी एक युवा राजकीय भूकंप बघायला मिळाला. आधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्या नेतृत्वातील महायुतीचं सरकार होतं. या सरकारमध्ये आणखी एक विरोधी बाकावरचा सहकारी पक्ष सत्तेत सहभागी झाला आणि सत्ताधाऱ्यांचा सामना वाटेकरी बनला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाचे आमदार सत्तेत सहभागी झाले. त्यांच्या गटाच्या 9 नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. असं असताना आता महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या अंकाला सुरुवात होणार आहे. कारण सत्ताधारी शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यात लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू झाली. राज्यात सत्तांतर होऊन 1.25 वर्षापेक्षा जास्त काळ लोटला आहे, पण अद्यापही मंत्रिमंडळाचा रखडलेला दुसऱ्या टप्प्यातील विस्तार पार पडलेला नाही. विशेष म्हणजे काही महिन्यांनी लोकसभेच्या निवडणुका आणि नंतर विधानसभेच्या निवडणुका पार पडतील, पण त्याआधी आता लोकसभेच्या जागा वाटपावरून शिंदे गट आणि अजित पवार गटात रस्सीखेच सुरू झाल्याची माहिती मिळाली आहे. जितक्या जागा शिंदे गटाला देणार तितक्याच जागा आम्हाला द्या अशी भूमिका अजित पवार गटाची आहे. लोकसभेसाठी समसमान जागा वाटपाची अजित पवार गटाची भूमिका असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभेतही शिंदे गटाप्रमाणेच अजित पवार गटाला जागा मिळाव्यात असं स्वतः अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी कॅमेऱ्यासमोर स्पष्ट म्हटलं आहे. अशाच प्रकारच्या राजकीय घडामोडी तसेच लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या मराठी न्यूज इन्फो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह.